नमस्कार, किचन रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं, तेही अगदी सोप्या पद्धतीने, आणि आपण त्यासाठी एकच वाटण वापरणार आहोत. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी किचन रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी इथे अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर त्याला आपण मीठ आणि हळद लावून घेऊयात. तर हळद जरा जास्तच लावून घ्यायची. तर प्रथम आपण हळद टाक हळद घेऊयात आणि नंतर आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊयात. तर तुम्ही इथेच सगळे मीठ घातले तरी पण चालेल, नाहीतर इथे अर्धे आणि नंतर भाजीला अर्धे घातले तरी पण चालेल. तर आपण आता हळद आणि मीठ हे चिकनला व्यवस्थित आपण लावून घेऊयात आणि याला एक दहा मिनिटासाठी म्हणजे झाकून, प्लेट झाकून व्यवस्थित ठेवून घेऊयात. म्हणजे ह्याला ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद व्यवस्थित मुरलं जाईल. तर आपण ते दहा मिनिटानंतर आपण इथे कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. तर पाहू शकताय मी इथे एक ते दीड चमचा आपण रोजच्या वापरातला चमचा त्याने मी तेल घातलेलं आहे. आता तेल थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली आहे, तर ती आता घालून घेऊया. तर अद्रक लसूणची पेस्ट ही आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो आपण त्यामध्ये घालून घेऊयात. तो कांदा हा एकदम बारीक कट करून घ्यायचा. तर तो आता मी कांदा हा त्यामध्ये घालून घेते. त्यामधला हा मी अर्धा कांदा घालून घेणार आहे आणि लागल्यास मला वाटलं आणखीन लागेल तर मी थोडा घालेल, पण एवढा ठीक आहे. त्यामधला तुम्ही अर्धा कांदा घालून घ्या आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा अद्रक लसूणची पेस्ट ही व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर टाकल्यानंतर खूप जास्त छान टेस्ट येते, त्यासाठी तुम्ही नक्की कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकल्यानंतर पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि हे सगळं परतून घेतल्यानंतर आपण जे मॅरिनेट क करायला ठेवलेलं जे चिकन होतं हळद आणि मीठ लावून, तर ते आता यामध्ये घालून घ्यायचं. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर मी साईडलाच एका पातेल्यामध्ये दोन ते अडीच ग्लास हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर हे मिक्स झाल्यानंतर आपण ते पाणी आता त्यामध्ये घालून घेऊयात. कधीही गरम पाणीच घालायचं, कारण ते त्यामुळे म्हणजे सूपची टेस्ट पण छान लागते. त्यासाठी मी इथे अडीच ग्लास गरम पाणी ठेवलेलं होतं, तर ते मी आता त्यामध्ये घालून घेणार आहे. तर गरम पाणी घा घातल्यानंतर ते व्यवस्थित चिकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून एक मीडियम गॅसवरती आपण त्याची एक शिटी करून घ्यायची.
तर आपण हे आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चूक कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि कुकरची एक मीडियम गॅसवरती एक शिट्टी आपण करून घेऊयात. तर ते एका शिट्टीमध्ये ते व्यवस्थित शिजलं जातं. पाहू शकताय एक शिट्टी झालेली आहे आणि हे चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे. पाहू शकताय आता हे आपण एका म्हणजे पीसेस हे एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊयात आणि हे सूप हे वेगळं ठेवूयात, कारण आपण त्या सूपाचीच आपण रस्सा करणार आहोत, चिकन रस्सा. त्यासाठी आपण अडीच ग्लास हे पाणी घेतलेलं होतं. तुम्हाला जास्त रस्सा करायचा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही जास्त पाणी घेऊ शकता. आता हे चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, तर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आपण आता वाटण तयार करायला घेऊयात. तर आता हे चिकन सगळं व्यवस्थित बाजूला आणि सूप बाजूला करून, तर तुम्हाला हवं असेल तर ते पिण्यासाठी पण तुम्ही हे सूप बाजूला काढून घेऊ शकता. तर आपण आता वाटण करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा आपण जिरं घालून घेऊया. जिरं थोडंसं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये एक मे एक का मीडियम साईजचा कांदा मी हा उभा कट करून घेतलेला आहे, आपण तो घालून घेणार आहोत. त्या अगोदर आपण त्यामध्ये एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घालून घेणार आहोत, कारण आपण रस्सा सूप करण्यासाठी पण थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट घातलेली होती, त्यानुसार आपण त्यामध्ये अद्रक लसूण घालायचं. नंतर आपण त्यामध्ये एक मीडियम साईजचा उभा कट केलेला कांदा आपण घातलेला आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि आपण त्यामध्ये एक एक चमचा तीळ घालणार आहोत, तर पांढरे तीळ, त्यामुळे रश्श्याची टेस्ट खूप छान येते, तर तो तुम्ही नक्की त्यामध्ये घाला. तर हे व्यवस्थित भाजल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित ते तुम्ही भाजून घ्यायचं आहे. तर ते एका प्लेटमध्ये आपण काढल्यानंतर त्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तर तेही एकदम असे गोल्डन ब्राऊन कलरवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि तेही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर आपलं हे सगळं भाजलेलं जे मसाला आहे तो तो थंड करून घ्यायचा आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तो बारीक वाटून घ्यायचा. तर तो व्यवस्थित ला लागल्यानं ला म्हणजे तुम्हाला लागत असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणीही घालू शकता. तर तो व्यवस्थित बारीक असा मसाला हा वाटून घ्यायचा. तर आपण प्रथम चिकन रस्सा बनवून घेऊया. तर चिकन रस्सा बनव बनवण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये आता गॅसवरती एक कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. तर तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल घालू शकता. त्यामध्ये आपण तेल घातल्यानंतर जे वाटण केलेलं होतं ते सगळं वाटण आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ते वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं.
नाहीतर तुमच्या रस्स्याला टेस्ट चांगली येणार नाही. त्यासाठी ते वाटण तुम्ही व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि ते थोडंसं परत त्यातलं पाणी आटल्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. त्यामुळे तुमच्या वाटणाची टेस्ट ही एकदम छान येते. तर ही कोथी कोथिंबीर बारीक चिरलेली तुम्ही त्यामध्ये घालून घ्यायची. तर हे वाटण आता व्यवस्थित तुम्ही तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि आपण त्यातलं अर्धं वाटण जे आहे ते सुकं करण्यासाठी आपण हे बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर आपण ह्या वाटणामध्ये आता एक सुके मसाले आपण ॲड करूयात. तर प्रथम इथे मी गरम मसाला एक टीस्पून घातलेला आहे. नंतर काळं काळं तिखट, तुमच्या तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही काळं तिखट घेऊ शकता. त्यानंतर मी इथे चिकन मसाला घालणार आहे. तर मी इथे एक चमचा चिकन मसाला घेतलेला आहे, तो मी घालणार आहे. तुम्हाला तुमच्याकडे जो चिकन मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही चिकन मसाला यामध्ये घालू शकता. ते सगळे मसाले त्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून ते वाटण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ते मा वाटण परतल्यानंतर आपण जे सूप काढून घेतलं होतं तर ते सूप आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर हे वाटण व्यवस्थित परतलेलं आहे आणि ते सूप आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर ते सूप घातल्यानंतर व्यवस्थित हलवून त्याला पाच ते सहा मिनिट व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. तुमच्या रश्श्याला व्यवस्थित उकळी नाही आल नाही आली तर तुमच्या रश्श्याची टेस्ट व्यवस्थित नाही येणार. त्यासाठी रश्श्याला तुम्ही पाच ते सहा मिनिट ही उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकताय रश्श्याला उकळी आता येत आहे. आपण आता त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आणि ती रस्सा हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याला पाच ते सहा मिनिट त्याला उकळी आणून घेऊयात. एकदम मीडियम मीडियम टू हाय गॅसवरती उकळी येईल. पाहू शकताय आता रश्श्याला ही चांगली उकळी आलेली आहे आणि रश्श्याला तर्री पण छान आलेली आहे. पाहू शकताय हा तांबडा रस्सा खूपच छान दिसतोय आणि टेस्टी पण, नक्कीच टेस्टी पण लागणार आहे, खूप टेस्टी लागणार आहे. तर आपण हा रस्सा आता दुस बाजूला ठेवून घेऊयात ही कढई आणि आपण आता चिकन सुक्कं बनवून घेऊयात. तर आता चिकन चिकन सुक्कं आपण बनवायला घेऊयात. तर आता रश्श्याला उकळी व्यवस्थित आलेली आहे आणि हे आता कढई आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि चिकन सुक्कं आपण बनवायला घेऊयात आता. तर आता चिकन सुक्कं बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक कढई घेऊयात आपण. तर हा मी व्यव बाजूला ठेवून घेते आणि तुम्ही पाहू शकताय त्याला तर्री पण खूप छान आलेली आहे आणि रस्सा खूप टेस्टी झा झालेला तर दिसतोय. तर आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि जे आपण ठेवलेलं बाजूला ठेवलेलं जे वाटण होतं ते वाटण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तर हे वाटण आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण अगोदर आपण चांगलं परतून घेतलेलं आहे त्यामुळे ह्याला जास्त परतायची गरज नाही लागणार आपल्याला. त्यासाठी आपण हे थोडं परतून घेऊयात आणि त्यामध्ये जे आपण चिकनचे पीस ठेवलेले होते ते पीस आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. तर मी ह्यामध्ये जास्त काही मसाले टाकणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काळं तिखट किंवा गरम मसाला, चिकन मसाला असं तुम्ही टाकू शकता. तर मी हे यामध्ये चिकनचे पीस घालून घेणार आहे आणि त्याला ह्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे हे चिकनच्या पीसला वाटण व्यवस्थित सगळ्या लागलं पाहिजे. तर ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी त्यामध्ये वरतून असं थोडासा चिकन मसाला घालणार आहे. चिकन मसाला घातल्यानंतरही आपण ते व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित ह्याला सगळा मसाला कोट झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता थोडासा चिकन मसाला टाकून टाकून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास काळं तिखटही तुम्ही घालू शकता. तर हा व्यवस्थित आता चिकन मसाला टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते खूप थोडंसं कोरडं वाटतं, त्या त्यासाठी आपण जो तांबडा रस्सा म्हणजे लाल रस्सा जो बनवलेला होता तो त्यामध्ये आपण थोडा घालणार आहोत. त्या अगोदर आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे टेस्टही खूप छान लागते. तर त्यामध्ये आपण थोडासा जो रस्सा बनवलेला होता चिकनचा रस्सा तो त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर आता हा रस्सा व्यवस्थित आपण घातलेला आहे आणि ते चिकन आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते परतून घेतल्यानंतर पाहू शकताय हे आपलं चिकन खूप छान झालेलं आहे. मला असं वाटलं मला असं वाटलं थोडंसं ह्यासाठी मीठ लागेल, त्यामुळे मी आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल, कारण आपण चिकन शिजवताना त्यामध्ये मीठ भरपूर घातलेलं होतं. तर पाहू शकता ही खूप छान डिश तयार झाली, चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत मस्त ही डिश सर्व करू शकता. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी किचन रेसिपीजला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी ट्राय करा.